साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी नांदेड शहरातील माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार, सहयोग नगर, नांदेड या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मधुमेह, दमा, हृदय, कान, घसा, दाताची संबंधित समस्या, डोळ्याची संबंधित समस्या इत्यादी तपासण्या मोफत करून त्यांना त्यांच्यावर उपचार करून निदान केले. यावेळी शहरातील तज्ज्ञ डॉक्टर माननीय डॉक्टर सय्यद आहेत मुखेडकर, माननीय डॉक्टर विशाल जोगदंड, माननीय डॉक्टर सूर्यकांत लोणीकर, माननीय साईनाथ राजरवाड इत्यादी डॉक्टरची उपस्थिती होती. या शिबिराचे उद्घाटक पूज्य भंते शिलरत्न थेरो यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या शिबिराचे मुख्य संयोजक आयोजक प्रसेनजित संजय कुमार मांजरमकर यांच्या वतीने करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रसेनजित मांजरमकर मित्रमंडळाचे सहकारी राज किरण गायकवाड, प्रशिक गायकवाड, सुमेध ओव्हाळ, अरविंद नातेवाड, ऋषिकेश वरघट, महेश एडके, आशिष वैद्य, माधव वैद्य, रफेफ शेख, रोहित कंधारे यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी वार्डातील व नांदेड शहरातील महिला पुरुषांनी या शिबिराचा लाभ घेतला.
काय ह्याच्यामध्ये तुमचं
आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण महाआरोग्य शिबिर केलं, त्याबद्दल काय सांगू शकता?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बऱ्याच दिवसापासून मोफत आरोग्य शिबिर ठेवण्याचं चालू होतं. त्याप्रसंगी Mukhedkar sir, doctor Mukhedkar sir, doctor Jogdande sir, doctor Lonikar sir यांनी त्याला प्रतिसाद देऊन त्यांनी म्हणे आम्ही येतो, तुम्ही ठेवा. तर ते आलेत आणि छान प्रकारे प्रतिसाद भेटत आहे. सहयोगनगर व इतर भागातील लोक येऊन ह्या शिबिराचा लाभ घेत आहेत.
यामध्ये कोणते कोणते तपासण्या होतात?
यामध्ये हृदय, दमा, अस्थमा, कान, नाक, घसा, दातांचा आणि डोळ्यांची तपासणी चालू आहे.
हे किती वर्ष आहे तुमचं?
ह्याच्या अगोदर डोळ्यांसाठी एक वेळेस घेतलं होतं आणि हे दुसरं वर्ष.
आज रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सहयोगनगरमधील रमामाता बौद्ध विहार, सहयोगनगर, नांदेड येथे आरोग्य शिबिर ठेवण्यात आले आहे. आमचे प्रिय मित्र प्रसेनजित संजय कुमार वाघ मांजरमकर हे दरवर्षी काही ना काही अण्णाभाऊ यांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळा उपक्रम राबवतात. यांचं हे दुसरं वर्ष आहे. आजच्या दिवशी शिबिर म्हणजे आम्ही आयोजन जे केलं होतं, सर्व परिसरामध्ये आम्ही यांची माहिती जनजागृती केलेली आहे. शिबिरास प्रचंड असा लाभ भेटलेला आहे. तरी आमचे मित्र प्रसेनजित मांजरमकर यांना आम्ही शुभेच्छा देतो व असेच त्यांनी नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवावे यासाठी आम्ही सर्व मित्र परिवार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना साथ देईल.
काय सांगशाल आरोग्य शिबिराविषयी आज?
आज सहयोगनगर येथे अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. तर सहयोगनगरमधील 9 तरुणांनी, युवकांनी ह्या जयंतीच्या निमित्ताने आरोग्य शिबिर लावलं. त्यामुळं सगळ्या परिसरातील वेगवेगळ्या नगरातील लोक या ठिकाणी येऊन डोळ्याचा, दातांचे आणि हृदयाचा आणि श्वसन दमाचा ह्याचा उपचार या ठिकाणी प्राथमिक उपचार घेत आहेत. तर हे सगळ्यांना फायदेशीर ठरणार आहे आणि अशाच पद्धतीचे उपक्रम सहयोगनगर या ठिकाणी विहाराच्या परिसरामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवावे असे मी त्यांना विनंती करतो आणि ह्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो.